नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण Trimurti agro Machinery सातारा इथे आज आपले एक Customer आहेत सहजगावचे, दौंड सहजपूरचे, दौंड तालुक्यामध्ये गाव आहे यांचं. यांनी आपल्याकडे आज ऑर्चर्डचा स्वराजचा टार्गेट ट्रॅक्टरसाठी खोडवा कटर मशीन घेतलेली आहे. तर या खोडवा कटर मशीनचे आपण फायदे बघूया कसे. या ब्लेडमुळे खोडकी कटिंग होते, बगला फणाने बगला मारू शकतो आणि ॲटोमॅटिक खतपेटीमुळे खत पेरू शकते. असे एकत्र तीन कामं होणारे हे खोडवा कटर अवजार आहे. तर हे नमस्कार साहेब, नाव काय साहेब?
सागर मेत्रे.
सागर मेत्रे. आज सागर मेत्रे साहेबांनी खोडवा कटर घेतला. तुम्ही खोडवा कटर घेतला, इकडं कसं काय आला Trimurti agro Machinery मध्ये?
आमच्या एका मित्राने घेतलं होतं. त्यांचं बघून मग आम्ही घेतलं. त्यांचं चांगलं चाललं होतं म्हणजे खोडवा कटर.
बर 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 चालतंय.
मग आम्ही घेतलं.
तुम्ही बुकिंग कधी केला आणि कधी?
बुकिंग नव्हतं केलं, आम्ही डायरेक्ट कॉल केला आणि आम्हाला अर्जंट मिळून गेलं.
ओके ओके ओके, चालेल. तर शेतकरी मित्रांनो, खोडवा कटर घेऊन आपली कामं ॲट ए टाइम तीन होऊ शकतात. त्यामुळं या यंत्राचा शेतीच्या ऊसाच्या वाढीसाठी किंवा खोडका कटिंग करण्यामुळं ऊसाला फुटवा जास्त येतो, फुटवा जास्त येतो आणि ऊसाचं हे पण जास्त होतं, उत्पादन चांगलं येऊ शकतं. नवीन कोंब फुटतात खोडकी कटिंग झाल्यामुळे, नवीन कोंब आणि जोमदार कोंब येतात. त्यामुळे खोडकी कटिंगचा फायदा हा शेतीच्या पिकासाठी एक नंबरच आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं खोडवा कटिंग करावा, पाचट न जाळता पाचट कुट्टी करावी. पाचट कुट्टी करून जर बगला मारल्या तर पाचट पण सहजतेने लवकर कुजली जाते आणि मुळी तुटल्यामुळे ऊसाचा जो जोमदारपणा आहे तो वाढतो. टनेज एकरी 60-70 जाणे तिथे 80-90 टन एकरी निघू शकतो उत्पादन. ह्या अनेक वेगवेगळ्या फायद्यासाठी म्हणजे उत्पादन वाढीचे वेगवेगळे फायदे एकाच अवजारामुळे होतात. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं अवश्य Trimurti agro Machinery मध्ये येऊन खोडवा कटर हा घ्यावा आणि आमच्या Trimurti agro Machineryच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.